समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
गुणवंत विद्यार्थी व विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने वेगळा ठसा उमटवून आपल्या शाळेसह जिल्ह्याचे नाव देशाच्या पटलावर उमटवणारे विद्यार्थी घडवण्याचे कार्य करणाऱ्या पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college भिलवडीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून या शिक्षण संस्थेच्या माजी विद्यार्थिनीची महाराष्ट्र लोकसेवा MPSC आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा परीक्षा फूड सेफ्टी ऑफिसर अन्न सुरक्षा अधिकारी राजपत्रित पदी निवड झाली आहे. भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college भिलवडीची माजी विद्यार्थिनी व कारंदवाडी गावची सुकन्या व भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांची कन्या कुमारी सई अभिलाषा मानसिंग हाके हिची महाराष्ट्र लोकसेवा MPSC आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा परीक्षा फूड सेफ्टी ऑफिसर अन्न सुरक्षा अधिकारी राजपत्रित पदी निवड झाली आहे. कुमारी सई हिला आष्टा येथील नेताजी अकॅडमीचे संचालक अनिल फाळके यांचे मार्गदर्शन व भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, विश्वस्त सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या यशाबद्दल सई हाके हिचे भिलवडी, आष्टा, कारंदवाडी परिसरातून अभिनंदन होत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.